म्हणजे गौरींचं आगमन झालं असेल आणि दरवर्षीप्रमाणे आमच्या घरी पण गौरी येतात.
कोणासाठी?
बाप्पासाठी.
गणपती बाप्पाचं.
काय काय आहे मस्त जेवायला?
मी बटाटा भात, आमटी, दूध, पुरणपोळी घेतली आहे.
12च्या आत आमचा पुरणपोळीचा स्वयंपाक होऊन नैवेद्य दाखवून सगळ्यांची जेवणही झालेली आहेत. Good morning. आज आहे रविवार, गणपतीचा पाचवा दिवस आणि आज बाप्पाच्या नैवेद्यामध्ये बनत आहे पुरणपोळी. पुरणपोळी प्रत्येक सणाला तर झालीच पाहिजे, त्यात आज सुट्टी आहे आणि मुलींना पण पुरणपोळी आवडते, त्यामुळं आज बाप्पाला छान पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आणि मग संध्याकाळी म्हणजे रात्री बाप्पाचं मग आज विसर्जन करणार आम्ही. त्यामुळे सकाळी पटपट आटपून आधी पूजा वगैरे आटपून पुरण शिजायला घातलं. पुरण शिजून झालेलं आहे. आता पुरणाला गूळ घालून आता परतून घेते. आमटीसाठी इथे भाजून झाले खोबरं ते सगळं काही. आणि अजून काय झालं, हां आता चटका पीठ वगैरे भिजून झालेलं आहे. बटाट्याची भाजी पण झाली. तर पटापट पुरण परतून घेते, थंड होईपर्यंत आमटीला फोडणी देते आणि आमटी फोडणी झाली की मग लगेचच पुरणपोळ्या करायला घेते. भजी पापड इकडे भात लावलेला आहे, भात छान गरम वाफळलेला राहील आणि जेवढं भरभर उरकता येईल तेवढं उरकायचं, कारण की दुपारी परत मुलींना घेऊन जायचंय, ड्रेस रिहर्सल आहे आज त्यांच्या डान्सची, तर 2 वाजता तिकडे घेऊन जायचंय, त्यामुळे जेवढं पटपट आवरता येईल तेवढं आवरून घेते.
मम्मी
तुला काय हवंय?
पाणी आपण बॉटल मध्ये.
पाणी. ओके देते. काल आणलेली फोटो फ्रेम मी अशा प्रकारे याच्यात सगळे फोटोज लावून इथे अशी लावलेली आहे. एक फोटो फ्रेम तिकडे झाली, आता एक फोटो फ्रेम तिकडे झाली. श्रीमू, काय आज तुझ्या आवडीचं बेत आहे सारा?
हा,
काय काय आहे मस्त जेवायला?
मी बटाटा भात, आमटी, दूध, पुरणपोळी घेतली आहे.
ओ, आणि तिकडे
आणि मी डॅडीला पण सारखं कॉपी करते.
डॅडी जे जे घेतात ते ते घेते ना तू?
पाहिजे नको.
हां, दीदीने घेतली पुरणपोळी, पापड, दूध.
12च्या आत आमचा पुरणपोळीचा स्वयंपाक होऊन नैवेद्य दाखवून सगळ्यांची जेवणही झालेली आहेत. शिवाय शर्वरी श्रीमईचं पण अजून चालू आहे, शरूचं पण चालू आहे अजून, हो की नाही?
आणि श्रीमई.
म्हणजे सकाळ सकाळ पटकन आटपून नैवेद्य दाखवला, आमचंही जेवण झालं, ऑन टाईम लंच आणि आपले आपले दिवसभर बाकीचे कामं करायला आता आम्ही मोकळे. 6:15 झालेले आहेत. सगळ्यांच्या घरी म्हणजे ज्यांच्या ज्यांच्याकडे गौराया असतील त्यांच्या घरी गौरी आवाहन झालं असेल, म्हणजे गौरींचं आगमन झालं असेल. आणि दरवर्षीप्रमाणे आमच्या घरी पण गौरी येतात आणि त्या गौरी छान नटून थटून इथे बसलेल्या आहेत. तुम्हाला दाखवते.
गौराई आली माझी गौराई आली.
आधी बघा ना आपल्या गौरीला.
नथ पण घातली नाकाला. येस.
येस केलेलं.
एकाने इकडून गेलं, इकडून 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 घातलंय.
मी इकडून.
सुख करता दुःख हरता
वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर
पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, कृष्ण हरे हरे.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
मोरया.
मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
कोणासाठी?
बाप्पासाठी. मंगलमूर्ती.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
पुढच्या वर्षी. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
पुढच्या वर्षी बाप्पाचं विसर्जन झाले, परंतु मंडप काढायचा बाकी आहे अजून.
लवकर या.
तर हे सगळं आता डेकोरेशन वगैरे काढते. मी व्हिडिओ एडिट करत बसले होते, जो आता मी व्हिडिओ लाईव्ह केलेला आहे, तो नक्की बघा. आणि त्यानंतर ना जेवण केलं, कालचीच पुरणपोळी होती, कटाची आमटी, भात होता जरासा, त्याचं जेवण केलेलं आहे मी आत्ता. 11 आता हे घड्याळ मागे आणि इथं बाप्पा बसवले होते, त्यामुळं तिथे जाऊन हलवता नाही आलं, परंतु 11:30च्या आसपास झालेले आहेत. तर हे सगळं आता काढून घेते आणि तिथलं ते घड्याळ पण ऑन टाईम लावते, कारण उद्यापासून परत धावपळ, सतत हे घड्याळ बघायची सवय लागलेली आहे त्यामुळे. तर चला आवरून घेऊया. जेवढा जोश बाप्पा येणार आहेत म्हणून डेकोरेशन करण्यात होता, तेवढंच काढताना हे सगळं खूप खूप असं आपलं मन थोडंसं नाराज असतं की आता सगळी शांतता. तरी सकाळी शिम्मे उठून आली स्कूलला जाण्यासाठी, आवरल्यानंतर म्हटले आता कधी करायची आहे आरती. काही काही ओळी त्यांना लक्षात राहिल्या दोघींना, त्यामुळं तिचं सतत तोंडात येतं सुख करता दुःख हरता. मी म्हटलं आज नाही आहे आरती, आता बाप्पाचं कालच विसर्जन झालेलं आहे. आणि मेन म्हणजे की हरे राम हरे राम जोर जोरात म्हणतात, ते त्यांना छान तोंडपाठ झालेलं आहे. तर चला हे मी सगळं काढून घेते, बाकीचं काय काय करते ते दिवसभर पाहण्यासाठी स्टे ट्यून. 2 वाजून गेलेले आहेत, इथलं सगळं मागचं काढून झालेलं आहे आणि आत्ता जाते गार्डनमध्ये. 4-5 दिवस झालं गार्डनमध्ये जायला झालं नाही. खूप सारे टोमॅटो पिकलेले आहेत आणि जी झाडं सुकून गेलेली आहे टोमॅटोची ती पण काढायची, त्यामुळे जी सुकलेली झाडं आहेत ती काढून घेते आणि टोमॅटो पण काढून आणते. थोड्या वेळात पटापट आवरून घेते, कारण की परत 3:30च्या नंतर ना मला माझ्या मैत्रिणीकडे जायचं आहे. त्यांनी इन्व्हिटेशन दिले गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी, तर मुलींना घेऊन जायचं आहे. तर चला, तर ही झाडं सुकलेली आहेत, काढायची आहेत, परंतु त्याचे आपण आता हे टोमॅटो काढून घेऊयात लाल लाल. घरच्या घरी भाज्यांचा सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. <laughs> मस्त ताजे ताजे लाल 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 टोमॅटो. त्या दिवशी मी माझी एक मैत्रीण आलती, तिला पण दिले होते टोमॅटो, कारण की ते एकदाच पिकले की मग खराब होतात पटपट, जास्त पिकले. इकडे पण आहेत काही टोमॅटो, इकडे पण आहेत.
किती छान वाटतं ना आपल्या बागेतल्या अशा ताज्या ताज्या भाज्या तोडायला आणि त्यांचा आनंद घ्यायला. त्यासाठी मार्चपासून चालू असते माझी लगबग भाज्या लावणं. काही काही भाज्या खराब झाल्या, ठीक आहे, पण काही काही टोमॅटो खराब झाले ते काढून टाकता येतात. पण आपण असं छान प्रकारे घरच्या घरी आपल्या भाज्यांची सोय करू शकतो. इथे चेरी टोमॅटो आहे, ते पण काढायला आलेले आहेत, ते पण काढून घेऊया. चेरी टोमॅटोज, याला काय झालं? अजून इथे बऱ्यापैकी छान ग्रीन टोमॅटो आहेत, हे बघा तिकडे पण आहेत खूप सारे ग्रीन टोमॅटो. आज निघालेले आहेत एवढे सारे टोमॅटो. तर अर्धा किलो टोमॅटो विकत घ्यायला गेल्यानंतर ना त्याची प्राईज आहे 2 ते 2.5 युरो. आणि त्या दिवशी जवळजवळ मी ट्रिपवरून आल्यावरती जवळजवळ अडीच ते 3 किलोच्या दरम्यान टोमॅटो काढले होते. 2:30 वाजून गेलेत आणि मी आत्ता येथे उकडीचे मोदक बनवते, कारण की मैत्रिणीच्या घरी गणपती बाप्पाच्या दर्शनाला जायचं आहे आणि जाताना बाप्पासाठी काहीतरी नैवेद्य घेऊन जावं म्हटलं, म्हणून उकडीचे मोदक बनवते, कारण की अजून माझं सारणही खूप शिल्लक आहे आणि त्यानिमित्ताने मैत्रिणींनाही प्रसाद देता येईल. मी उकड काढून घेतलेली आहे, छान मळून घेतली आहे. इथे जे रेडीमेड तांदळाचं पीठ येतं आम्हाला इंडियन स्टोअरमध्ये, त्याच पिठाचा आम्ही प्रयत्न करतो बनवण्याचा. जसे इंडियामध्ये एकदम मऊसूद ताजं ताजं पीठ असतं आणि ते खास मोदकांसाठी बनवलेलं असतं, ते मोदक बनवण्याची एक वेगळीच मजा, एकदम मऊसूद असतं ते कापसासारखं पीठ. इथलं पीठ थोडंसं खूप जुनं असल्यामुळे इतके झटपट आणि पाहिजे असे बनत नाहीत, बऱ्याचदा मोदक तुटतो साईडने, तर त्यासाठी गरम असतानाच खूप त्याला मळू मळू घ्यावं लागतं. तर मी ह्या परातीमध्ये पीठ छान आधी मळू मळू घेतलेलं आणि आता त्याला मस्त पाकळ्या पाडतीये. संपला का टिफिन?
मग तू मला मोठे मोठे देते म्हणून मग संपूर्ण.
गुड. काय दिलं मोठं मोठं मम्मीने?
ब्रेड आणि ते चीज.
मग तुला द्यायचं नाही जेवण खेळायसाठी?
पण मग ते छोटे छोटे असं 4 पीसेस सारखं देणार.
बरं ठीक आहे, चला काढा तुमचे टिफिन बॅग्स जागेवरती ठेवा आणि जाऊया आपण आता. चला. येस, शर्वरी आणि शिमई दोघी पण छान अशा रेडी झालेत आणि मम्मा पण.
मम्मा पण.
येस, मम्माने पण घातलेला आहे मस्त सलवार कमीज आणि आपले मोदक पण उकडलेले आहेत.
आणि मम्मा तुला सांगायचं. बघू बघू बघू
बघू बघू बघू.
त्यांना रेड दिसलं ना तर ते खूप अँग्री होतात आणि तुमच्या मागे पडतात.
हा,
आणि सगळं लाल घातलं मग ग्रुप येतो तुमच्या मागे.
अरे बापरे, कशाला पण लाल घालून जायचंय ते यांच्याकडे.
लाल रेड.
फ्रेंडच्या घरून आल्यानंतर ना मी स्वयंपाकाला लागलेली आहे आणि आज जेवणामध्ये मस्त असा आलू बनवला आहे, सुक्का अख्खा आलू, आणि त्याचबरोबर फ्लॉवरची भाजी पण बनवते. दोन्ही भाज्या सेपरेट बनवते. बऱ्याचदा आलू आणि गोबी म्हणजे गोबी आणि आलूची भाजी बनवली जाते, परंतु आज वेगवेगळ्या बनवल्यात. म्हणजे की मुलींना बटाटा खायचा असेल तर त्या बटाटा खातील आणि आम्ही फ्लॉवर जरा असा तिखट केला ना मग तो गोड लागत नाही, त्यामुळे मग असं सेपरेट सेपरेट केलेले आहेत. हे बघा, असं मस्त बटाटा बनवलेला आहे, जिरा आलू बनवलेला आहे. जिरा आलू आपला तयार झालेला आहे.